प्रहार टीव्ही सत्यमेवा व्रतम पराभव विरोधकांच्या जिवारी लागल्यानं ते रडीचा डाव खेळत आहेत अजित पवार विधानसभेचा निकाल विरोधकांच्या एवढा जिवारी लागलाय की ते निकाल सहनच करू शकत नाहीत आणि त्यामुळे ते आता वेगवेगळ्या गोष्टी काढायला लागलेत ईव्हीएम मध्ये दोष आहे मात्र वास्तविक भक्ता मशीन मध्ये काही दोष नाहीये मी बाबा आढाव यांना तेच सांगितलं आता निकाल जर त्यांच्या बाजूने लागला असता तर आनंदोत्सव साजरा केला असता त्यांनी जो काही एकी दाखवण्याचा प्रयत्न केला पण लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही सुप्रीम कोर्टाने ना देखील सांगितलंय ईव्हीएम मध्ये काही दोष नाही ईव्हीएम मध्ये जर काही घोटाळा असेल तर त्यांनी तो सिद्ध करून दाखवावा फक्त त्यांचा रडीचा डाव सुरू आहे त्यांचा दारुण पराभव झाल्यानं त्यांच्या पराभवाचं खाबर ते ईव्हीएम वर फोडत आहेत आणि योजनांवर ऑन सरकार स्थापन अंदाजे पाच तारखेला शपथविधी होईल त्यानंतर खाते वाटप होईल शिंदे नाराज नाही भाजपकडे एकशे बत्तीस जागा तर साहजिकच त्यांचा मुख्यमंत्री होईल महाराष्ट्राच्या विधानसभेचा निकाल महाराष्ट्राचा जिवारी लागलेला आहे त्याच्यामुळे ते निकाल सहनच करू शकत नाही आणि त्याच्यामुळं वेगवेगळ्या गोष्टी आता काढायला लागलेल्या आहेत की ईव्हीएम मध्ये दोष आहे आणखी काही आहे वास्तविक ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा दोष नाहीये मी आता पण आदरणीय बाबा आडावांना तेच सांगत होतो की बाबा आज जर निकाल वेगळा लागला असता तर कोणी त्याच्याबद्दल आम्ही पण बोललो नसतो आणि यांनी तर एकदम मोठ्या मोठ्या मिरवणुका काढून आनंदोत्सव साजरा केला असता परंतु त्यांनी जे काही त्यांची एकी दाखवायचा प्रयत्न केला त्याबद्दल शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही आमच्यावर जास्त विश्वास ठेवला आणि म्हणून अशा प्रकारचा निकाल लागलाय आता ते म्हणतात की सुप्रीम कोर्टाने पण सांगितलंय की ईव्हीएमच्या बद्दल तक्रारी करणं योग्य नाही आणि त्यांनी केस पण दाखल करून घेतली नाही तरी पण हे म्हणजे सुप्रीम कोर्टाचं ऐकायला तयार नाही ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे तर तो घोटाळा सिद्ध करून दाखवला पाहिजे की ईव्हीएम समोर ठेवून कसं ते चुकीचं आहे ते दाखवत नाहीत नुसता त्यांचा रडीचा डाव चाललेला आहे आणि अनेकांचा दारुण पराभव झालेला असल्यामुळं त्या पराभवाचा खापर हे ईव्हीएमवर फोडलं आहे आणि इतर आम्ही आणलेल्या योजनांवर फोडलं जातं तर योजना, योजना आम्ही आणणारच ना आम्ही सरकार चालवायला आम्ही त्याच्यामध्ये आमच्या परीनं कारभार करण्याचा प्रयत्न आणि चांगल्या चांगल्या लाभ देणाऱ्या योजना आणण्याचा प्रयत्न आम्ही करणार केला पाच तारखेला अंदाजे पाच तारखेला अंदाजे पाच तारखे त्यामध्ये आम्ही एकत्रपणे तुम्हाला राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतल्यानंतर तो संपूर्ण अधिकार खाते वाटपाचा त्यांचा असतो ते खाते वाटपाच्या बद्दल जाहीर करतील आणि त्याचं खाते वाटप सगळ्यांना दिलं जाईल परित्रस्त्री केस काही नाही रस्ती केस मध्ये काहीतरी आहे की नाना मुख्यमंत्री साहेब अमुक एकनाथराव शिंदे साहेबांनी काय सांगितलं की जो निर्णय मोदी साहेब आणि अमित शाह साहेब घेतील तो मान्य आम्ही तर सुरुवातीलाच बाबतीमध्ये सांगितलं आता नवीनच काय काढलं मुख्यमंत्री आता एकशे बत्तीस जागा त्यांच्या आहेत तर साहजिकच मुख्यमंत्री त्यांचाच शिंदे साहेब जर नाराज आहेत गावी जाऊन नाही रे बाबा हीच काय त्याच्यामध्ये बरेच दिवस प्रचारामध्ये सगळेजण त्या अडकलेले होते आणि म्हणून दोन दिवसाच्या करता शनिवार रविवार थोडीशी सुट्टी आहे सध्या काळजी हो सरकारला इतकं काही काम नसतं त्याच्यामुळे तिकडे गेलेले त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका ज्यावेळेस फायदा करेल ना त्याचं सगळं सांगितलं जाईल कुणाचे कोण मुख्यमंत्री कोण दोन उपमुख्यमंत्री कोण कॅबिनेट मंत्री कोण राज्यमंत्री असं सगळे राज्यमंत्री पण आम्ही यामध्ये यायची चर्चेमध्ये आमचं आहे मिळत मिळते असं म्हणताय सुरुवातीला मुख्यमंत्री करावा तुम्ही कसारे विसरतोस मी या अठ्ठेचाळीस का बहात्तर तास आम्ही धोका विसरलो सरकार चालू सरकार चालू पहिल्यांदाच कुठं बसलो

सुप्रीम कोर्टाने जो निकाल देईल तो आपल्याला सगळ्यांना मान्यच करावा लागेल तुमच्या माझ्या साहित्य सगळ्यांना परंतु सुप्रीम कोर्टाने परवाच सांगितलेलं आहे की ईव्हीएमच्या बद्दल काही तक्रार करण्याचं कारण नाही असं काहीतरी त्यांचं स्टेटमेंट आले असं मला ऐकून येत आहे साब दादांचा फोट आहे

एक वर्ष पाच वर्षात एक वर्ष राहिले अतिशय प्रचंड बहुमताच महायुतीच सरकार स्थापन करून ज्या ज्या काही आम्ही विजन पाच वर्षाच प्रशासमोर ठेवलेलं आहे त्याची अंमलबजावणी करणं ज्याला आम्ही आकर्षण देणार शपथविधी झाल्यावर दोन तीन दिवस सगळ्या आमदारांच्या शपथविधी दोन दिवसात कदाचित मला त्याच्यामध्ये माहिती नाही तो अधिकार राज्याच्या प्रमुखाचा असतो राज्याच्या प्रमुख आम्ही त्यांना सांगितलं की भारतीय जनता पक्षाने मुख्यमंत्री कोण असावा ते ठरवाव आता भाजप त्याबद्दलचा निर्णय दादा लाडकी बहिणीचे काही निकष बदलले का अरे अजून काळजी भाऊ सरकारमध्ये कुठे निकष बदलायला निघाला बाळा व बोर्डाच्या पैशांमध्ये ते आता ती मोठी बातमी झाली ना की आचारसंहितेच्या काळामध्ये ऑर्डर कशी काढली गेली काय काढली गेली मी पण ती पेपर मध्ये वाचली मी सोमवारी गेल्यावर बघील कारण आज शनिवार आहे ना शनिवार आहे सोमवारी मी विचारली थँक्यू पैसे दिलेले त्याला बाबा मला काहीच माहिती नाही काय नक्की झालंय कशा पद्धतीनं बजेटमध्ये तरतूद केलेली असेल तेच पैसे दिले गेले असतील परंतु नक्की त्याच्या पाठीमागची वाढवणे काय ती दुसरी मंत्रालयातनं समजून घेतल्याशिवाय माझ्यासारखं मी बोलणं तर झालेच नाही तर काय आकडे सांग आमच्या महायुतीचं सरकार स्थापन करायचं जेवढा निर्णय झाला भाजपचा मुख्यमंत्री होईल तोही निर्णय झाला राहिलेले दोन पक्षाचे दोन उपमुख्यमंत्री होतील

अरे अभिनंदन करायला काही हरकत नाही मी केलेलं आहे अभिनंदन ठीक आहे थँक्यू